नमस्कार, मी अश्विनी जगपाल, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan दिशा न्यूज. ठाणे जिल्ह्यातील आनंद चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून चैत्र नवरात्री उत्सव 2024 खासदार राजन विचारे यांच्या माध्यमातून सातत्याने चालू असलेली चैत्र नवरात्री उत्सव आजचा दुसरा दिवस ठाण्यातील वारकरी संप्रदायातील बांधवांच्या हस्ते आरती करण्यात आली. वारकरी संप्रदायातील हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. असंख्य वारकरी संप्रदायातील बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली.
शांती खांब आहे आणि ज्याचा शांती खांब आहे त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय आहे. जगाच्या पाठीवर जेवढे संप्रदाय झाले असतील आपल्याला अजिबात घेणं नाही, पण वारकरी संप्रदायाचा पाया बाबा थोडं दे ना आवाज. म्हणजे काय? देव. सरळ वाक्य आहे का? देव आहे म्हणणाऱ्याने देव पाहिला नाही आणि देव नाही म्हणणाऱ्याचा संबंध नाही. पाहिलाय कुठं?
जे म्हणतात देव आहे त्यांनी देव पाहिला नाही, जे नाही म्हणतात त्यांचा विषय नाही. याचं कारण आहे, देव पाहायची गोष्ट नाही आहे, देव अनुभवाची गोष्ट आहे. अनुभवाची. तुम्हाला 2 मिनिटं उभं राहावं लागतं ना शेवटी आज, असा मला अंदाज आलाय. एक ओवी ऐका क्लिअर. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे. ओवी ऐका नीट. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. ओवी नाही का? ज्ञान श्रेष्ठ आहे, पण ज्ञानापेक्षाही देवाचं ध्यान श्रेष्ठ आहे. पुन्हा पुढची ओवी ऐका. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पण मी पुढचं वाक्य म्हणणार आहे, ज्ञान हे संतांच्या सेवेशिवाय येऊ शकत नाही. It may be or not be, possibility आहे, येईल. तुम्हाला संतांची सेवा केली तरच येईल, असं चौथ्या अध्यायाचं म्हणणं आहे. चौथा अध्याय असं म्हणतो, तनु मनु जीवे चरणासी लागावे, आदरगता करावे दास्य सकळ. परत नीट ऐका, पुन्हा वळी मागण्यात. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे, पण ते ज्ञान तुम्हाला संतांच्या सेवेशिवाय येऊ शकत नाही. उत्तर, यदा कदाचित, यदा कदाचित सशाला शिंग येतील, यदा कदाचित कासवाला केस येतील, यदा कदाचित वांझेला बाळ होईल, यदा कदाचित अंधार प्रकाशाला घालवेल, यदा कदाचित मृग जळाने तहान भागेल, यदा कदाचित बर्फाला आग लागेल, यदा कदाचित आकाशावर पेरणी करता येईल, येईल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं घडू शकत नाही. May be or not be, येईल, पण संतांची कृपा झाली तरच ज्ञान आहे. आता अभंगाला सुरुवात झाली. आता फक्त ऐकणाऱ्यांनी दोन कामं करायची, फटाफटा बोलत जायचं. बोललं तर फटकन आपलं जमेल. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान. ज्ञान हे संतांच्या, ती लाईट लागली परत पाय.
रेकॉर्डिंग.
ए बरे, तुझी लाईट चालू झाली.
परत चालू करू.
सेवेशिवाय येऊ शकत नाही. एक तोडगा सांगतो तुम्हाला, तोडगा श्रीमंत व्हायचा.
ही नोकरी बिकरी काहीच करायची नाही मला. 10 मिनिटात माणसाचं घर नोटाने भरतं. तोडगा एकदम सोपा आहे. आणि तोडगा वाचायचा असला महाराज मंडळीला कोणाला तर अध्याय नंबर 17 ओवी नंबर 23 मध्ये तोडगा आहे. तोडगा एकदम सोपा आहे. काय तोडगा आहे का? तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा. तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा आणि तो मणी सिंहाच्या नाकातल्या केसात ओवायचा. बस. ओवी सांगू परत. आता उलटा ऐका. यदा कदाचित तुम्ही तक्षक नावाच्या नागाचा मणी काढा काढा, तो सिंहाच्या नाकातल्या केसात ओवाल ओवाल, पण संताची कृपा न होता ज्ञान आलं घडू शकत नाही.
वारकरी संप्रदायातील बंधू आणि भगिनींना सन्मानित देखील करण्यात आले.
कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे. आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
घाट घालू किती, वाट पाहू किती, लाट मायेची होऊ नये. कणा कणात तू, मना मनात तू, जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला तू रे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
वारकरी संप्रदायातील सत्कार मूर्ती यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
खरं पाहता जन्मापासूनच मला हा वारसा मिळालेला आहे की माझे वडील ज्यांनी मला वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा दिलेला आहे. पण हाच वारसा आपण म्हणतो, कुळी कन्यापुत्र होते जे सात्विकता याचा हरेख वाटे देवा, या अनुषंगाने त्याच कुळामध्ये जन्म घेतल्यामुळे मला या वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा प्राप्त झाल्यामुळे आणि आज खऱ्या अर्थाने या जीवनाचं सार्थक झालेलं असं वाटतं. का तर ज्यांच्यामार्फत हा सत्कार मिळालेला आहे आम्हाला, आनंद चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत चैत्र नवरात्र उत्सव यामध्ये आम्हा सर्व वारकऱ्यांचा कथा कीर्तनकार, प्रवचनकार, पारायणकार, हरिपाठ सर्वच ठिकाणी जे जे उत्कृष्ट वारीमध्ये सहभाग घेतात अशा सर्व वारकऱ्यांचा, तळागाळातील सर्व वारकऱ्यांचा हा बहुत करून सन्मान आहे. आज जे चैत्र नवरात्रोत्सव आहे त्यामध्ये स्त्री शक्तीचाही हा आमचा सन्मान केलेला आहे असं मला वाटतं. आणि खरं पाहता ज्यांच्यामार्फत हा सत्कार झालेला आहे ते आदरणीय खासदार राजन विचारे साहेब हे असे नुसते हे सांस्कृतिक कार्यक्रम राबवत नाहीत, तर स्वतः त्यामध्ये ते सहभागी होतात. आम्ही पंढरपूरची वारी असो, आषाढीची वारी असो, या वारीमध्ये स्वतः ते चालत येतात आणि सर्व वारकऱ्यांची व्यवस्था करतात, विचारपूस करतात, त्यांना हवं नको ते पाहतात आणि एखाद्या घरातील कुटुंब प्रमुखाप्रमाणे ते सर्वांची काळजी घेतात. खरोखर त्यांच्या या म्हणजे उपक्रमांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. म्हणजे त्यांना ह्या अनेक उपक्रम राबवतात, त्यासाठी अनेक शुभेच्छा देते. आणि आम्हाला म्हणजे हा वारकरीचा जो वसा प्राप्त झालेला आहे, माझे सद्गुरू, माझे वडील आणि ज्यांच्यामुळे आज इथे उभे आहे, म्हणजे पतीची आमत अनुसरणे पतिव्रता अनायसे आत्महिता भेटची झाली, तर या न्यायाने माझे पती आता 6 महिन्यापूर्वीच दिवंगत झालेले आहेत. पण तरीसुद्धा ज्या ज्या वेळेस मी वारीला जायची त्या त्यावेळेस स्वतः माझ्याबरोबर वारीला यायचे. मला वारीसाठी, मला भजनासाठी, कीर्तनासाठी उत्कृष्ट म्हणजे केलेलं आहे. त्यांनी मला केव्हाच पुढे मागे असं ठेवलं नाही आणि त्यांच्यामुळेच ह्या यशस्वी होते. माझ्याबरोबर माझ्या वडिलांचं पितृछत्र आहे, माझ्या सर्व नातेवाईकांचं आणि आपला सर्वांचं, त्याचबरोबर सर्व संतांची कृपा आहे की लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुतांची. आणि या संतांच्या कृपेमुळे आम्हाला हा सन्मान प्राप्त झाला आणि हा अनोखा सन्मान आहे की ज्यांच्यामुळे राजन विचारे साहेबांनी आमचा हा स्त्री शक्तीचा आणि भक्तीचा गौरव केलेला आहे.
माझं नाव अजित जिव्हा निकम आहे. आम्ही गोकुळनगर ठाणे इथून आलेलो आहे. आनंदबल चॅरिटेबल ट्रस्टने आमच्यासाठी जे स्टेज दिलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही मनापासून त्यांचा धन्यवाद आहे. खूप खूप समाधान वाटतं. हा एवढा मोठा उत्सवामध्ये आपला सत्कार होतो आहे. आम्ही पण ही वारकऱ्याची धुरा खांद्या घेऊन चाललेलो आहे. याच्याबद्दल त्या लोकांना पण थोडा आपला हे अभिमान वाटतो, त्यांचा आम्हाला बी समाधान वाटतं मनापासून.
काजी पांचाळ ह्या नवरात्री आपल्या चैत्री पौर्णिमेच्या निमित्ताने हा साजरा इतका उत्तम होतो. आज आम्ही 10-15 वर्ष साजरा होत आहे, त्याला आम्ही हजर असतो आणि आम्ही पंढरीची वारी करतो. हरिपाठ, भजन, पारायण, ज्ञानेश्वरी पारायण करतो. सर्व भजन, हरिपाठ सगळे सकाळी काकडा करतो 5-4 वाजता उठून. आणि ह्या आम्ही 20-22 वर्षे आम्ही ह्या पंढरपूरच्या वाऱ्या करून आम्ही ह्या सर्व आमचा आता दिवस आमचा तर 73 वर्ष वय आहे, पण आता आम्ही ह्या जो 25 वर्ष, 25-30 वर्षामध्ये आम्ही याच्यातच देव आमचा हे केला आहे आणि आमची शांती आणि आमचे हे मन सर्वस्व इथं आहे. एक धीरला चित्ती रुक्माईचा पती हे आमचे हे भाषेंनी पांडुरंग पंढरीचा उभा. आतासुद्धा चाली महाराजांनी कीर्तनामध्ये पुष्कळ छान सांगले. आम्हाला प्रमाणा पण मस्त होती, पण महाराजांचं कीर्तन एवढं छान झालं आणि घाईत त्यांनी सर्व <laughs> हे ते त्यामुळे एवढं उत्तम छान आणि एवढा कार्यक्रम व्यवस्थित झाला की इथे या ठाण्या परिसरामध्ये की आपण हे राजन विचारे म्हणून आमचेच <laughs> भावासारखे आहेत, ते त्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतो आहे. एवढं आम्हाला एवढा आनंद होतो आहे की एवढा सांगू तुम्हाला, एवढा गगनात होत नाही. आम्ही त्यांच्याबरोबर पंढरपुरापर्यंत वाऱ्या पण केल्या आणि ते आमच्याबरोबर असतात. आम्ही त्यांच्याबरोबर असतो. आम्ही त्यांना पुष्कळ सहाय्य करत नाही सर्व कुठे. आज वारकरी भुवनमध्ये तिथे पण आता हरिपाठ चालतो. एवढं मोठं वारकरी भुवन बांधून दिलं आहे त्यांनी आम्हाला, ज्येष्ठ नागरिक वारकरी म्हणून त्यांना ते आमचं आम्हाला एवढं वैभव असं वाटतं आहे की आम्हाला काय तिथं आम्हाला काय घरी जायची हेच नाही, आमचं हे मंदिरच आहे असं आम्ही ते वारकरी भुवन म्हणजे आम्ही समजतो. आणि जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
Bureau report, Prabodhan Disha news, Navi Mumbai. पुढील बातम्यांसाठी अपडेट राहा प्रबोधन दिशा न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.